धन्य तो दिवस साचार, सत्संगे आत्मविचार सारासार होय पै.
असो कथाभाग अशा प्रकारचा चालू आहे या ठिकाणी. मंदोदरीला रावणानं सांगितलं होतं सीतामातेला वश करण्याकरता तुझा शेवटचा प्रयत्न तू कर. त्यावेळेस मंदोदरी सीतामातेकडे गेली. सीतामातेला त्या ठिकाणी चरणात दर्शन घेतलं सीतामातेचं आणि सीतामातेनं जो काही आत्मबोध त्या ठिकाणी मंदोदरीला केला होता तो आत्मबोध ऐकून या ठिकाणी आनंदाने तिचं मन त्या ठिकाणी डोलू लागलं होतं. मनामध्ये जे काही वाईट साईट विचार होते सर्व निघून गेले. आणि अशा प्रकारचं दोघींचं ज्यावेळेस मिलन झालं त्यावेळेस जसं काही दोन नद्यांचा उगम, दोन नद्यांचा एकत्र या ठिकाणी संगम व्हावा अशा प्रकारच्या दोघी त्या ठिकाणी बसू लागल्या. एक गंगा आहे तर एक सिंधू, एक कावेरी आहे तर एक नर्मदा आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी अनेक दृष्टांत ग्रंथकर्त्यांनी दिलेले आहेत. आणि मग नर्मदा ही मंदोदरी सीतामातेचं दर्शन अशोकवनातून लंकेला जायला निघालेली.
भागीरथी सर्वत्र पवित्र परी प्रयागमय महापारो, तैसा रामविजय परिकर मंदोदरी संवादा.
काय सांगायला ग्रंथकर्ते, मंदोदरी आणि सीतेचा जो संवाद आहे, जसं भागीरथी नदी पूर्ण ठिकाणी पवित्र आहे पण जास्त महत्त्व तिला कुठं दिलेलं आहे तर प्रयागाच्या ठिकाणी. अशा प्रकारे सीतामातेनं जो काही बोध या ठिकाणी मंदोदरीला केला होता त्या दोघींमध्ये झालेला संवाद आहे त्या प्रयाग क्षेत्राप्रमाणे पवित्र असणाऱ्या या रामविजय ग्रंथातला हा संवाद आहे म्हणतात ग्रंथकर्ते.
सर्वत्र सुलभ ते भीमा परिपंढरशी अगाध महिमा, स्नान करिता कर्मा कर्मा पासून मुक्त होईजे.
जसं आता भीमा नदीचं या ठिकाणी उदाहरण दिलं आहे. भीमा नदी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाहते पण तिला महत्त्व कुठं आलेलं आहे त्या भीमा नदीला? पंढरपूरच्या ठिकाणी, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी. असं त्या पंढरपूरच्या भीमा नदीमध्ये आपण जर स्नान केलं तर आपण पवित्र होतो. अशा प्रकारे हा दोघीचा संवाद या ठिकाणी झालेला आहे असं ग्रंथकर्ते सांगतायत.
आसो सीतेची आज्ञा घेऊन शोधा मागेली मय नंदिनी, रावणा प्रती जाऊनी वर्तमान सांगतसे.
आणि सीतामातेची आज्ञा घेतली त्या ठिकाणी मंदोदरीनं दर्शन घेतलं सीतामातेचं आणि रावणाकडे या ठिकाणी लंकेला जायला निघालेली आहे.
तप्त लोहारी उदक पडले ते माघारे निघे एक येळे, परी जानकी कदा काळे वसन हे तुम्हासी.
सांगायला लागली या ठिकाणी सीतामाता रावणाला की हे प्राण परमेश्वरा, या ठिकाणी तुम्हाला सीता कसल्याही प्रकारे वश होणार नाही बरं का. जसं तापलेलं लोखंड तवा असतं चुलीवर ठेवलेला आणि त्यावर पाणी टाकलं तर चुर्र असा आवाज होतो, परंतु ते पाणी त्या ठिकाणी त्या तव्यावर स्थिर राहत नाही. अशा प्रकारे ही सीतामाता तुम्हाला स्थिर या ठिकाणी वश होणार नाही असं रावणाला मंदोदरी बोलू लागले.
मृगजळी बुडे लागसती तपकुबी पडेल गबस्ती, येई गडे परिशिता सती वसन हे तुम्हाते.
ज्या अशक्यप्राय गोष्टीत या ठिकाणी एक वेळेस ते मृगजळ म्हणजे अगस्त्य ऋषी त्या मृगजळामध्ये बुडून जातील. जे अगस्त्य ऋषीने एका घोटामध्ये समुद्र प्राशन केला होता, ते एक वेळ त्यांचा अंत होऊ शकेल अशा पाण्यामध्ये बुडून, परंतु सीतामाता तुम्हाला वश होणार नाही, अशी अशक्यप्राय गोष्ट आहे सांगू लागली.
ज्या गोष्टीने होय अनर्थ आपले कुळाचा होय घात, आयश्या बुद्धीने पंडित काल चैन वर्तती.
चला,
हातीचे टाकून सुवर्ण कापयाची घ्या शेण, गोळे सरकारा संडून राख कामुखी घालाई.
हे किती उदाहरणं दिलीत बरं का या ठिकाणी ग्रंथकर्त्यानं. आता या ठिकाणी आपल्याला साखर मिळायला लागली, मग साखर आहे या ठिकाणी खाईल माणूस का ते साखर टाकून त्या ठिकाणी कारलं कडू असते, ते कारलं चावेल का? साखरेकडे त्या ठिकाणी गोडी लागणार माणसाला. अशा प्रकारे या ठिकाणी रावणाला सांगू लागली, ही एवढी सुवर्ण संधी तुम्हाला लाभलेली आहे, भगवंताला शरण जायचं सोडून तुम्ही त्यांच्याशी युद्धाची भाषा करू लागला, त्यांच्या पत्नीचं या ठिकाणी स्वतःला वरण्यासाठी प्रयत्न करताय, म्हणून या ठिकाणी मंदोदरी रावणाला बोलू लागली.
मुक्ती सांडोनी परिकरे का पदरी बांधाई खापरे, व संडोनी रायके आदरे अर्की फळे का भक्षाई.
बर
याकरिता ते पंचवदना सोडाई रामाची अंगना, काया वाचा मने जाणार रघुनंदना शरण रिगाई.
इकडं मोत्याचा कंठा या गळ्यामध्ये घातलेला, मग तो मोत्याचा कंठा सोडून खापराची माळ कशाला गळ्यामध्ये घालायची? अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही काय करता, ही भगवंताची जी आणलेली जनक जामाता म्हणजे या ठिकाणी सीतामाता, त्या सीतामातेला सन्मानपूर्वक रामाला त्या ठिकाणी परत करा, तुम्ही शरण जाताना असं रावणाला या ठिकाणी मंदोदरी विनवू लागलेली.
पारसतीचा अभिलाष महापुरुषाशी ठेवणे दोष, बलवंतावरी बांधणे कास मग अनर्थास काय उणे.
सांगायला लागली या ठिकाणी पुढं आणखीन समजून की परस्त्रीचा माणसाने या ठिकाणी अभिलाष करू नये, आणि जर असा अभिलाष केला तर मग मात्र आपल्या कुळाचा नाश झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही, आपल्या कुळावर या ठिकाणी संकट ओढवते, म्हणून तुम्ही परस्त्रीचा या ठिकाणी नाद सोडा आणि प्रभू रामचंद्राला शरण जा.
इवासी हे परमसीता अनर्थकारक घोर वनिता, हे नेवणी जाई रघुनाथा तरीच तुम्हा कल्याण.
आणि ही सीता कशी या ठिकाणी विवशी आहे आपल्या लंकेकरता, आणि हिला जर या ठिकाणी आज तुम्ही ठेवून घेतलं तर लंकेचा सर्वनाश होईल. याकरता लंकेचं रक्षण करायचं असेल, आपल्या कुळाचं संरक्षण जर तुम्हाला करायचं असेल तर ही सीतामाता या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या स्वाधीन करा.
मासर पाऊसी घेऊन कैसा निजेले सुखशैनी, भयती ग्रासी राहिली अग्नी मग अनर्थासी काय उणे.
काय होणे, भला मोठा महासर्प आहे आणि डोक्याखाली उशाखाली आपण घेतला तर माणसाला शांत झोप लागेल का? अशा प्रकारची सीतामाता या ठिकाणी तुम्ही लंकेमध्ये ठेवून घेतली आणि अनर्थ स्वतःवर ओढून घेतला, असं नाना प्रकारे त्या ठिकाणी मंदोदरी रावणाला समजावून सांगू लागली.
परद्रव्याचा अभिलाष जाणून प्राशन करणे विष, करिता पर्यंत द्वेष मग अनर्थाशी काय होणे.
म्हणजे परद्रव्य लोकांचं धन त्या ठिकाणी आपल्या काय कामाचं आहे? या ठिकाणी परद्रव्याची अभिलाषा या ठिकाणी ठेवू नये, परदारेशी या ठिकाणी आपण वाईट नजरेनं पाहू नये. आणि असं जर आपण करायला लागलो तर मग मात्र अनर्थ आपला या ठिकाणी निश्चित होत असतो.
परम साधू बिभीषण तुमचा एका देखून अयोध्यापतीशी गेला शरण जन्म मरण चुकविले.
आता तुमचाच बंधू आहे त्या ठिकाणी बिभीषण असणारा, परंतु त्यांना पुढचं सर्व भविष्य या ठिकाणी ओळखलं. त्याचं अंतःकरण या ठिकाणी साधूप्रमाण असल्यामुळं तो भगवंताला शरण गेला आणि स्वतःचा जीवन मरणाचा फेरा त्याला चुकवला. अशा प्रकारचं त्या बिभीषणाचं महत्त्व देखील या ठिकाणी मंदोदरी रावणाला सांगू लागले.
परम प्रतापी रघुनंदन उदधीवरी तारिले पाषाण हा प्रताप तुम्ही जाणून देश बुद्धी का धरिता.
आता एवढं काय तुम्ही जाणताय प्रभू रामचंद्राचे या ठिकाणी केवढ्या किमया आहेत बरं का, केवढे चमत्कार करून दाखवले त्यांनी की समुद्रावर यांची मोठमोठ यांच्या नावानं समुद्रावरचे दगड त्या ठिकाणी तरंगा लागले. आणि हे सर्व जाणून बुजून तुम्ही त्या प्रभू रामचंद्राशी वैर का घेता, अशा प्रकारचं मंदोदरी आपल्या पतीला बोलू लागले.
आयशा सौदा सुमनी करुण मैजेवे पूजिला रावण मग प्रत्युत्तर हसून देता झाला ते काळी.
खूप नाना प्रकारे त्या ठिकाणी रावणाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, आटोकाट प्रयत्न केल्यानंतर शेवटी त्याच्या रावणाची पूजा केली. आणि रावणाने ज्यावेळेस पाहिलं की मंदोदरीचं आता बोलणं संपलंय, त्यावेळेस मात्र रावण गालातल्या गालात मंद हसलेला आहे आणि काय उत्तर देतो
प्रिय तू बोलसी वचने ती मज मानणे बहुत गुणे परी आपुला पुरुषार्थ टाकणे तरीची व्यर्थ लोकी.
म्हणे बोलायला लागला रावण त्या ठिकाणी आपल्या पत्नीला, प्रिय या ठिकाणी तू जेवढं काही मला बोध या ठिकाणी सांगितला ते सर्व सत्य आहे, मला मान्य आहे त्या गोष्टी, परंतु माझ्या अंगामध्ये या ठिकाणी पुरुषार्थ आहे. मग माझा पुरुषार्थ अंगामध्ये असते वेळेस धमक असतेस मी या ठिकाणी का बरं त्याला शरण जाऊ, माझा पुरुषार्थ मी कोणाला दाखवू, अशा प्रकारचा रावण बोलू लागला.
चिरंजीव झाला बिभीषण प्रळयी तरी पायल मरण तोवरी ते लोभ धरून बैसता काय सार्थक.
बिभीषण चिरंजीव झाला तू सांगायला लागली, बरोबर आहे, पण त्याला सुद्धा एक ना एक ज्यावेळेस प्रलय येईल पृथ्वीचा अंत होईल त्यावेळेस बिभीषणाचा अंत होणारच आहे. मग एवढे वर्ष या ठिकाणी या देहाची अभिलाषा काय करायची, काय म्हणून आपण या ठिकाणी जगायचं, जोपर्यंत आपल्याला जगायचं या ठिकाणी वाघाप्रमाणे सिंहाप्रमाणे पुरुषार्थ अंगामध्ये अशी धमक दाखवून जगायचं असं रावण सांगू लागला.
कल्पपर्यंत जीवनी पडिले शरीर बंदिखानी या पुरुषार्थाची शुभ कल्याणी माने कोण सांगता.
मग असं कल्पांतापर्यंत त्याला जीवन जगायचं, मग त्याला कोण मानणार आहे या ठिकाणी? आणि माणसं कशाला मानतात? तुमच्या पुरुषार्थाला, तुमच्या पराक्रमाला. मग असा मी पराक्रमी वीर आहे, माझं मरण लवकर जरी आलं तरी माझा पराक्रम या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी समजून पडेल.
आदि पुरुष रघुनंदन हे मी जाणे सर्व वर्तमान तो मजशी युद्ध कामना धरून सागर उतरून आला
मला माहीत आहे, या ठिकाणी प्रभू रामचंद्र या ठिकाणी विष्णू भगवंताचा अवतार आहे, आदिपुरुष आहे, पुराण पुरुष आहे आणि माझं या ठिकाणी संहार करण्याकरता, माझा उद्धार करण्याकरताच प्रभू रामचंद्र हा समुद्र लांघून या ठिकाणी लंकेपर्यंत आला, हे देखील रावण आपल्या पत्नीला सांगू लागलेला आहे.
त्याची वासना न पुरविता सदा माघारी ने दिशिता, तरी मी आपुल्या पुरुषार्था दावणी राघवा जिंकिन.
मग रावण या ठिकाणी काय मनामध्ये इच्छा करून आलेला आहे, राम या ठिकाणी आलेले आहेत, तर माझा या ठिकाणी उद्धार, माझा वध करायचा आणि सीतेला या ठिकाणाहून घेऊन जायचं, ही इच्छा भगवंताची आहे. मग भगवंताच्या इच्छेचा अनादर मी कसं काय बरं करेल? मग त्यांची इच्छा पूर्ण करणारा मीच आहे या ठिकाणी आणि माझा पुरुषार्थ त्यांना दाखवून भगवंताची इच्छा मी पूर्ण करेल म्हणतो.
आयसे ऐकोनी ते अवसरी चिंताक्रांत होऊनी मंदोदरी प्रवेशली निज मंदिरी क्लेश चक्री पडियली.
अरे, हे रावणाचं बोल ऐकले त्या ठिकाणी मंदोदरीनं, तिला चिंता वाटू लागली, तिला पुढचं भविष्य कळू लागलं होतं. चिंताक्रांत अवस्थेमध्ये ती आपल्या महालामध्ये मंदोदरी निघून गेलेली.
आसो आता यावरी रावण चढला गोपुरी, जैसा बलाहक पर्वत शिखरी प्रश्न वर्ण उतरला.
इकडं पती पत्नीचा संवाद संपला. रावण दरबाराच्या आपल्या महालाच्या बाहेर निघाला. उंच अशा एका गोपुरावर चढला. गोपुरावर चढून त्या ठिकाणी वानर सेनेची टेहळणी करू लागला.
चपळे होणे ते जागळे अंगी अलंकार मिरवले, दाई छत्री ते मस्तकावरी रजती.
ज्यावेळेस त्या गोपुरावर रावण जाऊन उभा राहिला होता, तिथून त्या वानरसेना पाहू लागला. त्याच्या अंगावर जे काय अलंकार धारण केले होते, सोन्याचे होते, पूर्ण चमचम चमकू लागले होते. जे वस्त्र परिधान केले होते ते देखील त्या ठिकाणी सूर्यप्रकाशामध्ये चमकू लागलेले आहेत.
भोवते सेवक जन बहुता उपभोग देती समस्त, इकडे विभीषण रामाशी जाईतो रावण गोपुरी चढला तो.
त्याच्या रावण ज्यावेळेस गोपुरावर चढला होता, त्या सेवा करण्याकरता त्याचे जे काही सेवक होते ते देखील सोबत त्यांच्या चढले होते. आणि सुवेळेच्या ठिकाणी बिभीषण भगवंताला दाखवला प्रभू रामचंद्रांना, तो पावर गोपुरावर त्या ठिकाणी रावण चढलेला आहे.
श्रीराम म्हणे त्या हा परम उंच सुवेळा गिरी, अवघे वळंगोण्यावरी लंकापुरी पाऊचला.
असं ज्यावेळेस बिभीषण दाखवून आले प्रभू रामचंद्राला, त्या गोपुरावर रावण चढलेला आहे. मग प्रभू रामचंद्रांना पण सांगितलं, आपण ज्या ठिकाणी थांबलो हा सुवेळा पर्वत देखील खूप उंच आहे, चला आपण सगळेजण या पर्वताच्या शिखरावर चढू, अशा प्रकारचं बिभीषणाला प्रभू रामचंद्र बोलू लागले.
आयसे बोलत अयोध्याधीश उठले तत्काळ कपी पुरुष, सुवेळा चढी आसपास चढले तेव्हा वायुके.
सर्वजण त्या ठिकाणी वानर उठलेत, मोठे सरसेनापती त्यांच्यासोबत जे काय होते ते सर्वजण उठून त्या सुवेळा पर्वतावर चढू लागले.
जैसा कनका चढावरी चढल्या निजराई, तैसा वानरास तेवसरी अयोध्या यारी चढतसे.
रघुपतीचे दोन्ही कर धरते बिभीषण सूर्यकुमार सुवेळा चढी रघुवीर कैसा शोभला ते काळी.
हा सुवेळा पर्वत चढत असताना या ठिकाणी भगवंताच्या दोन्ही बाजूला दोघं जण या ठिकाणी एका बाजूला बिभीषण आहेत, एका बाजूला सुग्रीव आहेत. दोघांनी त्यांच्या हाताला धरून तो सुवेळा पर्वत वर चढू लागलेले आहेत.
उदया चळावरी बाळमित्र ऐरावतावरी सहस्र नेत्र कैलासावरी कर्पूर गौरव त्रिभुवनेश्वर दिशेची.
कशा प्रकारे भगवंत शोभून दिसायला त्या ठिकाणी, तर जसं ऐरावतावर इंद्रस्वार झाल्यानंतर इंद्रजा शोभून दिसतो किंवा कैलासावर या ठिकाणी नंदीवर स्वार झालेले महादेव शोभून दिसतात, अशाच प्रकारे सुग्रीव आणि बिभीषणांना हाताला धरून प्रभू रामचंद्र ज्यावेळेस सुवेळ चढू लागले त्यांचं देखील तसाच त्याप्रमाणे ते शोभून दिसायला लागले.
जो लावण्य मृत सागर स्मरार मित्र मनोहर झळकती समुद्र दत्तालंकार चपळे होणे ते जागळे.
आणि यांचं देखील तेज काही कमी नव्हतं भगवंताचं. समुद्र देवतेनं एवढे काही वस्त्र परिधान करायला दिले होते, दिव्य असे अलंकार दिले होते प्रभू रामचंद्राला, ते देखील त्या ठिकाणी समुद्राच्या पाण्यामध्ये सोन्यापेक्षा झळझळ असे चमकू लागलेले आहेत.
तेने शोभलाय ध्यानातो दिव्य पिसवसन राजतो असो गोपुरावरी लंकानातो ही लोकित रामाकडे.
इकडं पिवळा पितांबर नेसलेला आहे भगवंताना आणि तो पिवळा पितांबर देखील असा भरजरीचा आहे, तेजस्वी आहे, चमकदार आहे. आणि गोपुराहून इकडं हा रावण त्या ठिकाणी सुवेळा पर्वता प्रभू रामचंद्र येऊ लागले, त्यांना निहाळून पाहू लागलेला आहे.
वानरा सहित रावणारी सोबतसे सह्याद्रीवरी जैसा इंद्रादी सकळ सुरवरी वैकुंठपती वेष्टीला.
चला.
त्यानंतर सुप्त समयेतो तो येतो नारायण राजतो किंबहुना वृक्षा सहितो कल्पद्रुमय राजे. तैसा माहेरी स्थित सोबत सीताकांतो परिते समय सूर्य सुतो कर्माद्भुत करिता झाला.
झाला. इकडं भगवंत कशा प्रकारे शोभून दिसायला त्या सुग्रीव बिभीषण आणि वानरसेनेमध्ये, तर वैकुंठावरती ज्यावेळेस विष्णू भगवंत असतात आणि त्यांच्या भोवती सर्व सुरगण म्हणजे देवगण चहूबाजूला दाटीवाटी करून उभे राहतात आणि विष्णू भगवंत त्यामध्ये शोभून दिसतात. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र सुवेळा पर्वतावर त्या ठिकाणी सर्व वानरगणामध्ये शोभिवंत दिसू लागले होते. शिखरावरून पूर्ण प्रभू रामचंद्र ज्यावेळेस लंकेकडे पाहू लागले तेवढ्यात मात्र सुग्रीवाने एक अद्भुत असं कार्य केलं. काय केलं कार्य?
कुंजर दृष्टी देखो ना उगा नराय पंचानन कोणाशी न पुसता मित्र नंदन अकस्मात उडाला.
इकडं रावण ज्या गोपुरावर उभा होता तो देखील आपली पूर्ण नजर या वानरसेनेवर टाकू लागला होता आणि सुवेळा पर्वतावर प्रभू रामचंद्रासमवेत उभे असलेले सुग्रीव यांनी मात्र आव पाहिला नाही, ताव पाहिला नाही, जे उड्डाण घेतलं रावणाच्या दिशेनं आणि काय करतात?
वज्र पडे पर्वत शिखरी तैसा सुग्रीव होते अवसरी येऊन आदळला रावणावरी परमावेश करुनिया.
जसं एखादा इंद्राचं वज्र पहाडावर पडल्याबरोबर पहाड जसं चूर्ण चूर्ण होतो, अशा प्रकारे सुग्रीवाने जे उड्डाण घेतलं होतं सुवेळाहून, ते रावण ज्या गोपुरावर उभा राहिला होता, रावणाच्या त्या पाठीवर त्या ठिकाणी उडी मारलेली आहे.
सई हस्तात पेटे तरी जाई छत्रे खाली पाडिली, वाम हस्त घाये तरी मुकुट सर्व पाडिले.
आणि जसं उड्डाण घेऊन रावणाच्या समोर या ठिकाणी सुग्रीव महाराज उतरले, उतरल्याबरोबर उजव्या हाताने त्याच्या डोक्यावरचे सगळे मुकुट पाडले खाली आणि डाव्या हाताने मात्र त्याच्या कानशिलामध्ये ठाके द्यायला लागले.
जैशी विंध्याद्रीवर अकस्मात शीतलता येऊनी पडतो, तैसे अर्क जे केले परितो लंकानाथ घाबरला.
जसं आकाशातून एखादी अकस्मात वीज पडावी कडकड कडकड करत आणि आपल्या डोळ्याचं पापण लवकर लवकर पृथ्वीमध्ये समाविष्ट होते, अशा प्रकारचं या ठिकाणी सुग्रीवाने जे कार्य केलं हे पाहून त्या ठिकाणी रावण मात्र भयभीत झालेला आहे.
मग लता प्रारत येळा सुग्रीवाने समर्पिला, तयजी हृदय दिदला मुष्टिघात ते.
आता लातेने मारायला लागले सुग्रीव त्या ठिकाणी रावणाला, हाताच्या मुठीने देखील मारा करायला लागले आणि हा मारा त्या ठिकाणी रावणाला सहन होत नव्हता. रावण अतिशय मनातून घाबरला त्या ठिकाणी.
मलयुद्ध परमाद्भुत झाले एक घटकापर्यंत, रावण मने वाली ऐसे त्वरितो धरून नेल सुग्रीवा.
एक घंटाभर त्या दोघांमध्ये मल्लयुद्ध सुरू झालं होतं, पण कोणी कोणाला त्या ठिकाणी ऐकायला तयार नव्हतं. शेवटी रावणच घाबरला. रावणाला पूर्वीच हकीकत आठवली, वालीने जसं आपला काखेत बांधून त्या ठिकाणी घेऊन गेला होता, अशाच प्रकारे सुग्रीव देखील आपल्याला या ठिकाणी बांधून घेऊन जाईल अशी भीती त्या ठिकाणी रावणाला वाटू लागली.
रामापासी नेऊनी त्वरित इटंबिल सूर्यसुत, बळावयाची निश्चित मार्ग कोठे दिसेना.
तर आणि हा काय करेल सुग्रीव या ठिकाणी मला पकडून नेल, त्या प्रभू रामचंद्रापुढे नेऊन उभा करत माझी विटंबना करतील, मग आता मी कोणीकडे जाऊ असा मार्ग देखील त्या ठिकाणी रावणाला सापडायला गेला.
षोडश कणाचे गोपुर तयावरून महावीर, कोसळले तेव्हा लंका नगर गजबजले कदाची.
आणि पाहिलं त्या ठिकाणी ज्या गोपुरावर रावण चढला होता ते 16 मजली गोपुर होतं. अशा त्या गोपुरावर या दोघांचं ज्यावेळेस युद्ध सुरू होतं, मल्लयुद्ध, ते गोपुर त्या ठिकाणी कोसळून त्या ठिकाणी पृथ्वीवर पडलेलं आहे.
एक माहिती आला हनुमंत नगर जाळावया समस्त, एक मधी समुद्रात लंका घालील पालती.
तर पाहिलं ते जसं ते गोपुरान दोघं जण खाली गडगड करत पृथ्वीवर आले, लंकेमध्ये असणारे राक्षस त्या ठिकाणी घाबरू लागले. अगोदर हनुमंतरायाचा प्रताप पाहिला होता, आता हनुमंत पुन्हा आलाय म्हणले, आता मात्र काय करेल, ते पूर्ण लंकात नेऊन समुद्रात पालथी घातली तर आपण या ठिकाणी आपले प्राण कसे वाचवावं असा विचार त्या ठिकाणी ते राक्षस करू लागले.
असो तेव्हा दशकंदर चुकवण्या पैसा त्वर पळाला वेगे जैसा तस्कर जागा होता ग्रस्वामी.
आणि नेमकं संधी त्या ठिकाणी रावणाला भेटली की त्या संधीचा फायदा घेतला, त्या सुग्रीवाच्या तावडीतून स्वतः सुटका करून सैरावरा रावण त्या ठिकाणी पळू लागलेला आहे.
मृगेंद्राचे काय दोन देख पूर्व भागे सुटला जंबुको की भुजंग कयतून मुशक पळून जाय
दृष्टांत दिला या ठिकाणी ग्रंथकर्त्यानं. कसं आहे, अरण्य जंगलाचा राजा या ठिकाणी सिंहाच्या तावडीत जर एखादा कोल्हा सापडला आणि नेमकं सिंहाची नजर चुकून त्याच्या तावडीतून सुटून स्वतःच्या प्राणाचं रक्षण करतो आणि त्याला तेवढा जेव्हा आनंद होतो, तसा हा सुग्रीवाच्या तावडीतून त्या ठिकाणी रावण पळून चाललेला आहे.
असो सुग्रीव ते दोन्ही उडाला शिळागिरी पावला एकची जे जे कार्य झाला हृदय धरिला रघुनाथे.
आता सुग्रीवाला परत उड्डाण घेतलं आकाशामध्ये आणि सुवेळा पर्वताकडे ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र थांबले होते त्या ठिकाणी येऊन थांबल्याबरोबर या ठिकाणी वानर सेनेनं एकच त्या ठिकाणी भुभुकार केला, भगवंताच्या नावानं जय जयकार करू लागले.
वृंदारक गगडी हुनी पुष्प वर्षती क्षणी धन्य सुग्रीव म्हणून तर्जनी मस्तक डोलविती.
आणि आकाशामधून या ठिकाणी देवाला काही कामच नव्हतं. युद्ध सुरू झालं की आपले विमानं घ्यायचे, पाहायचं या ठिकाणी कसं युद्ध करायलेत आणि हे इकडं जे राक्षस एखादा मेला, त्याचा वध झाला, त्याचा अपमान झाला की यावरून पुष्पवृष्टी करायची, अशा प्रकारचं कार्य त्या ठिकाणी देव करू लागले.
श्रीराम म्हणे सूर्य कुमारा आजी बृहस्पती चेवला विचारा तैसे तू मायरा केले होते ती परित.
सुग्रीवाला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागले, सुग्रीवा केवढं मोठं धारिष्ट या ठिकाणी तू केलंस बरं का, अशा प्रकारचं त्याचं कौतुक या ठिकाणी भगवंत स्वतः करू लागले.
समीपासता सर्व दळे पुढे उडी न घालाई भूपाळे असो जय पावला शीघ्र काळे हाची लाभ तो रामा.
आणि हे सुग्रीवा, तू या ठिकाणी काही साधा सुद्धा वानर नाहीस, किष्किंधेचा राजा आहेस तू आणि तुझी एवढी सेना तुझ्यासोबत असते स्वतः का उडी घेतली? अशा प्रकारचं कार्य आपण स्वतः कधी करू नये. बरं झालं तू गेला आणि यश प्राप्त करून आलास, याचंच मला कौतुक असं भगवंत सुग्रीवाला बोलू लागले.
तेव्हा पुष्प जाती वानरी पूजला किष्किंधापती दरबारेशी सीतापती पूर्वस्थळाची उतरला.
ते मग वानर सेना ते होती, त्यांनी काय केलं, मोठमोठे त्या फुलाचे हार तयार केले, सुग्रीवाच्या गळ्यात घातले, सुग्रीवाचा सत्कार केला आणि सर्वजण मग सुवेळा पर्वतावर खाली उतरू लागलेले आहेत.
सकाळ दुत्पती रघुनंदन बैसला तेव्हा सभा करून सुग्रीवाने बिभीषण अवघे जवळी बैसले.
सुवेळाच्या खाली उतरले, ज्या ठिकाणी त्यांचं मुक्कामाचं ठिकाण होतं तिथं बसलेत. एक सभा भरवली आहे भगवंतानं. सभेच्या भोवती सर्वजण सुग्रीव, नळनीळ, जांबुवंत, अंगद, हनुमंतराय असे सर्वजण त्या सभेमध्ये उपस्थित आहेत.
राजाधिराज रामचंद्र जो चातुर्य गुण समुद्र राजाने ती बहुचार करिता झाला ते समयी.
चला.
म्हणे आता ती पंचवदन सीताने दी युद्धाईन, यावरी मग बिभीषण बोलता झाला ते जवा.
प्रभू रामचंद्र दरबार सभा भरवले, सभेमध्ये बसलेत आणि सर्वांना या ठिकाणी भगवंत सांगायला लागले की आता रावण काही सहजासहजी आपल्याला सीता आपल्या स्वाधीन करणार नाही, आता युद्धच आपल्याला करावं लागेल आणि युद्धामध्ये रावणाला हरवून मग आपल्याला सीता आपल्याला प्राप्त करून घ्यायला लागेल. असं ज्यावेळेस प्रभू रामचंद्र त्या सभेमध्ये आपले विचार मांडले त्यावेळेस बिभीषण महाराज काय बोलतात ऐकू आता.
मने सामदान भेद दंड करून शत्रू गिजे आपण अधीन, होय कोणी समयाचे चिन्ह तैसे चतुरी वर्तावे.
बिभीषण महाराज सांगायला लागले, जर एखादा मनुष्य आपल्या साध्या बोलण्यानं ऐकत नसेल आपलं, तर मग त्याला आपण साम दाम दंड भेद नीती सर्व प्रकारचं त्या ठिकाणी वापरायला पाहिजे आणि मग ते आपली जी वस्तू त्याला हरण केली ती प्राप्त करून घ्यायला पाहिजे.
मंत्रे आकर्षिजे विखार उदके संतरिजे वैश्वानर, वेदांत ज्ञाने भवसमुद्र उतरून जाये पहिले तिला.
चला.
काम क्रोधादी शत्रू तोर विवेक जिंकाये साचारो, भक्ती बळे सर्वेश्वर आपणा अधीन करावा. श्यामदम बळे करुण मनोदय करती सज्ञान, विद्वतीच्या बळे करुण अर्थ काढीती पंडित. पाषाणा खाली सापडे हातो तो युक्तीने काढावा अकस्मातो, बळे करून ओढता प्राप्त यथा मात्र होय पै. तैसे आधी साम करुण वस करावा ती पंचवदन, समय चित्त जाणे ज्ञान ऐशी शिष्टाईशी पाठवावा.
बिभीषण या ठिकाणी सांगायला लागले, आता आपला हात जर एखाद्या दगडाखाली अडकला असेल तर आपण फरकन ओढून घेत नाही, तो हात ओढून जर घेतला तर आपल्याला त्याच्या जखमा होतात. त्याकरता दगड आदर करून त्या अलगद रीतीने या ठिकाणी हात काढायला पाहिजे. अशा प्रकारचं या ठिकाणी साम म्हणजे सुरुवातीला आपण शिष्टाई करू आणि रावणाकडं आपला एक दूत त्या ठिकाणी पाठवायचा, त्याला शिष्टाई करायला सांगू आणि समजावण्याचा प्रयत्न करू. ऐकला तर ठीक आहे, नाही तर मग शेवटी युद्ध तर आहेच. अशा प्रकारे बिभीषण सांगू लागलेत.
विश्रांती घे.
ब्रेक घ्यायचा किती राहिले पेपर?
थोडा.
दुसरा नाही घ्यायचा,
मोठा.
मोठा आहे खूप.